MS-CIT course करत असताना विद्यार्थ्यांना इरामधील 47 ते 50 या सेशनमध्ये जर फायनल एक्झामचे सेशन सोडवताना "Unable to check secure browser installation in window registry" असा एरर मेसेज येत असेल, तर कृपया या व्हिडिओमध्ये दिलेल्या स्टेप्सप्रमाणे प्रोसेस केल्यास वरील एरर विद्यार्थ्यांना येणार नाही. स्टेप नंबर 1. मशीनमध्ये जुना सिक्युअर ब्राउझर असल्यास तो कंट्रोल पॅनलमध्ये जाऊन प्रोग्रॅम्स अँड फीचर्स या ऑप्शनला सिलेक्ट करा. त्यानंतर सिक्युअर ब्राउझरवर क्लिक करून तो ब्राउझर अनइन्स्टॉल करा. स्टेप नंबर 2.
खालील दिलेल्या लिंकवरून नवीन सिक्युअर ब्राउझरचा सेटअप डाउनलोड करावा.
स्टेप नंबर 3. नवीन सिक्युअर ब्राउझर इन्स्टॉल करावे. डाउनलोड झाल्यावर इन्स्टॉल होण्याकरिता थोडा वेळ घेईल. कृपया आपण थोडा वेळ वाट बघावी आणि पुढील प्रमाणे नवीन सिक्युअर ब्राउझर इन्स्टॉलेशन करून घ्यावे. इन्स्टॉल झाल्यावर डेस्कटॉपवर खालीलप्रमाणे वेगवेगळ्या कोर्सचे एक्झाम लाईव्ह ब्राउझरचे तीन शॉर्टकट क्रिएट होतील. यामध्ये सारथी कोर्सच्या फायनल एक्झामकरिता एक्झाम लाईव्ह सारथी, अमृत कोर्सच्या फायनल एक्झामकरिता एक्झाम लाईव्ह अमृत, MSCITच्या इरामधील सेशन 47 ते 50 सेशनकरिता एक्झाम लाईव्ह MSCIT असे हे तीन शॉर्टकट क्रिएट होतील. विद्यार्थ्यांचे लॉग इन करून इरामधील सेशन 47 ते 50 सेशनमध्ये वरील आलेला एरर सॉल्व्ड झालेला दिसेल. त्याचप्रमाणे हे ब्राउझर MSCITची फायनल एक्झाम झालेल्या विद्यार्थ्यांचे लॉग इन वापरून या प्रकारे आपण MSCITच्या फायनल एक्झामची प्रॅक्टिस करण्याकरिता वापरू शकाल. नवीन सिक्युअर ब्राउझरकरिता व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधील लिंक वापरून तुम्ही त्याचा वापर करू शकाल. धन्यवाद.